उन्हाळा आला की पानाची वेलाची बघा खराब अवस्था होते, म्हणून बघा या पद्धतीने मी शर्ट लावून ठेवलं होतं आणि वेल थोडा खालच्या दिशेने केला होता. पण आता मी काय केलं बघा, हे काम तुम्हीही करू शकता. वेल आपला हिरवागार राहील उन्हाळ्यात. आणि इथं मी झाडाखाली ठेवला. इथं झाडाखाली ठेवल्यावर बघा आजूबाजूने असे सुकलेले पानं ठेवले किंवा कार्डबोर्डचे तुकडेसुद्धा मी ठेवलेले होते आधी. आणि या पद्धतीने इथे जे स्टिक केलेली होती मी ते केलेली होती आपल्या नारळाच्या वेस्टपासून आणि तीसुद्धा पाणी म्हणजे पकडून ठेवेल तर आपला वेल छान राहील. कारण हिवाळ्यात पावसाळ्यात बघा या वेलाची ग्रोथ खूप छान होते आणि जास्त उन्हात ठेवल्यामुळे याचे पानं खराब होतात, सुकायला लागतात. या पद्धतीने आधी पण ठेवलेलं होतं. आणि बघा या पद्धतीने मी आता बांधून घेते. हे मी झाडाच्या खाली ठेवलं आणि झाडांवरच हात चढवते आता, कारण इथं खूप सावली याला लागणार आहे. ह्या सर्व गोष्टीची जर आपण काळजी घेतली तर आपलाही वेल हा हिरवागार राहणार आहे. बघा इथं लोखंडाचं जे बांधलं होतं ना ते सुद्धा आता सडून गेलं आणि त्याचं लोहसुद्धा याला मिळत असते म्हणून ते तसंच राहू दिलं. या पद्धतीने बघा नारळाच्या वेस्टला बांधून झाडांना बांधून छान असं ठेवलेलं आहे. कारण या वेलाला आहे ना काही पानं खराब झालेले ते सुद्धा मी काढून घेतले आणि याच्यावर सुद्धा सोपा उपाय आहे, तो पण आपण पुढे करूया. आणि बघा या पद्धतीने सर्व बांधून घेतले आणि एखादा कॉटनचा आज आपण याला कपडे घालूया, शर्ट लावलेला आहे मी बघा. त्याच्यामुळे काय होते, छान असं पाणी पकडून ठेवेल तो कापड आणि झाड आपलं फ्रेश राहील. आणि इथे बघा हळदीचं असं पाणी करून सर्व झाडावर टाकले, म्हणजे किडलेले पानं वगैरे, आणि ग्रोथसुद्धा खूप छान होते हळदीच्या पाण्याने. हे सावलीत काम करा तुम्ही, उन्हामध्ये नका करू. आणि हे मी तर सावलीतच ठेवलेलं आहे आणि सकाळी किंवा संध्याकाळी हे काम करू शकतो. या पद्धतीने बघा पूर्ण आपलं काम झालेलं आहे आणि काही दिवसातच तुमच्या झाडाची ग्रोथ, वेलाची ग्रोथ खूप छान होईल. हा वेल खाण्यासाठी चांगला आहे, पूजेसाठी कामात येते आणि खूप गुणकारी वेल असते खाण्यामध्ये, याचे पानं खाल्ल्यावर. आणि बघा या पद्धतीने किती छान दिसत आहे. पूर्ण वेल असा मी चढून घेतला आणि नंतर एक अजून काम करते ते तुम्हाला नक्की दाखवावं असं मला वाटलं. आणि बघा तुमच्याकडे पण पानाचा वेल असेल ना, नक्की तुम्ही हे काम करा आणि आपलं झाड उन्हाळ्यात हिरवंगार ठेवा. आणि हिरवेगार गोष्टीकडे बघून जे समाधान मिळते ना आपल्या झाडांकडे ते कशातच नाही. आणि इथे बघा आता मी कॉटनचं शर्ट घेतलं आहे बघा, अशा या पद्धतीने झाडाला गुंडाळून याला बटणा लावून घेते. याला हवा ऑक्सिजन तर मिळणारच आहे, त्यासोबत छान असा थंडावा गारवा मिळेल हे शर्ट जेव्हा आपण ओलं करू, पाणी देऊ त्याला. या पद्धतीने बघा असे बटन लावून घेते. आणि असतातच आपल्याकडे जुने कपडेसुद्धा आपण बांधू शकतो या पद्धतीने. जर झाडांची काळजी मला तरी उन्हाळ्यात खूप जास्त वाटते. आणि त्या पद्धतीने बघा मग पावसाळा हिवाळा आले की आपले झाडं आपोआपच चांगले होतात. आणि इथं दुसरं लावलेलं आहे बघा, इथे तर केळीचं पान त्याच्यावर झाकून आहे, त्याच्यामुळं काहीच प्रश्न नाही. आणि याच्यावर सुद्धा मी हळदीचं पाणी टाकताना पूर्ण वेलावर टाकायचं, म्हणजे पानावर सुद्धा पाणी राहते आणि वेल फ्रेश राहते. या पद्धतीने बघा खूप छान असं काळजी घेणं सोपं आहे. जर आपण काही गोष्टीची काळजी घेतली बघा, पाणी टाकताना असं पूर्ण टाकायचं पानांवर वगैरे. आणि त्याच्यानंतर बघा खारुताईची गंमत बघा, इथं लावलेलं मी जे होतं पक्ष्यांना दाणे ठेवले, त्याच्यावरसुद्धा खारुताई येऊन ये जा करत होती, त्याच्यावर बघत होती. खूप छान वाटते बघून.